की अगोदर कधी येतच नाहीत, हां, तेव्हा अंगठा असतो. हां, आणखीन जेव्हा मतदानाची वेळ आली की मग बोट असं असं काय गंमत करतात ते. त्यांची करमणूक होते, आमची पण होते. <chuckles> हो.
कितवं साधारणतः मतदान असेल? काय वाटतं मतदान केल्यानंतर?
हां.
कितवं मतदान असेल साधारणतः असं विचार.
अरे बापरे, खूप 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 वेळा मी केलं मतदान. अक्षरशः मी माझ्या वयाच्या 25व्या वर्षापासून मतदान करत आलेले आहे. आता कधीही चुकवलं नाही. आणि प्रत्येक वेळा कोणतरी वेगळं वेगळं असायचं, पण मी मला ज्याला करायचं त्याला मी मतदान करत होते. आता काय मी कुठे बाहेर हिंडते मला कळायला नाही, मला तसलं काय.
नाही नाही, पहिले विचारतात.
आता फरक कसा काय कळणार नाही का? नाही नाही, तसे बदललेत पुष्कळ.
नाही, नाही, म्हणजे जे राजकारणी
हो, बदललेत.
राजकारणी बदललेत ना?
हो, बदललेत, पुष्कळ बदललेत.
कसे कसे बदलले काय?
कसे बदलले?
आ कसे बदलले म्हणजे त्यांना वाटतं जरा आपल्याविषयी काहीतरी आहे म्हणून.
कसे बदलले? हां.
म्हणून मग ते नंतर का होईना येतात बघायला, कसं काय वहिनी बरं आहे का म्हणून.
हां.
असं ते <chuckles> त्यांचं काम झालेलं असतं, परंतु काय हरकत नाही, असं म्हणाले तरी हरकत नाही. म्हणजे सुरुवातीला, हां, आता नाही कोणी येत.
आणि
आता इतके लोकं झालेत, इतकी घरं झालीत, कुठे कुठे जाणार ते, नाही का? हा प्रॉब्लेम आहेच ते. म्हणून नाही नाही, अगोदर म्हणतात की अगोदर नाही, मी काय म्हटलं की अगोदर कधी येतच नाहीत, हां, तेव्हा अंगठा असतो.
मगाशी तुम्ही म्हणाले तुम्हाला. हां.
हां, आणखीन जेव्हा मतदानाची वेळ आली की मग बोट असं असं काय गंमत करतात ते. त्यांची करमणूक होते, आमची पण होते. <chuckles>
तुझी अपेक्षा?
अपेक्षा काय आमचं, आता मी कशाला सांगू, मी एवढं बोलू शकत नाही ओपनली.
अच्छा.
मला ज्याला वाटतं योग्य मनुष्य आहे त्याला मी मतदान केलं आहे आणि तोच निवडून येणार, एवढंच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.